नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Simple Together ह्या युट्यूब चॅनलवरती. बऱ्याच दिवसांनी आपण भेटत आहोत. परत एकदा आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड महाराष्ट्रातला, तो म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेसवे वरती असणारी मिसिंग लिंक. मिसिंग लिंकचा प्रोजेक्ट जो आहे तो असं म्हटलं जाते नव्वद टक्के कंप्लीट होत आलेला आहे आणि कदाचित तो पुढच्या काही एखाद वर्षामध्ये किंवा काही महिन्यांमध्ये कंप्लीट होण्याची शक्यता आहे. तर आपण जाणून घेणार आहोत what is this missing link project, याचं नेमकं काय, हा प्रकार काय आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो, हा जो आहे हा आहे मुंबई पुणे या रूटवरचा प्रोजेक्ट. याला मिसिंग लिंक का म्हणतात ते आपण सगळ्यात आधी जाणून घेऊया. मिसिंग लिंक याच्यामुळे म्हणतात, ऑलरेडी आपला तिथं एक्सप्रेसवे आहे, तर हा एक्सप्रेसवे एका काय म्हणतात त्याला, एका तो जो खंडाळा घाट जो आहे, लोणावळा जो घाट आहे, त्या ठिकाणी तुम्हाला एक असा सेक्शन क्रिएट झालेला आहे की तिथं बऱ्याचदा ट्रॅफिकचे चोक पॉइंट्स क्रिएट होतात. या चोक पॉइंट्समुळे ट्रॅफिक जे आहे ती त्या ठिकाणी हेवी ट्रॅफिक आपल्याला बघायला भेटते आणि कंजेशन देखील फेस करावं लागतं. ॲट the same time त्या एरियामध्ये आपल्याला बऱ्याचदा लँडस्लाइड्स देखील बघायला भेटतात. तर या गोष्टीमुळे या पूर्ण एक्सप्रेसवेसाठी कुठली तरी एक लिंक जी आहे ती मिसिंग आहे, जेणेकरून याला खऱ्या अर्थाने एक्सप्रेसवे म्हणण्यासाठी काहीतरी मिसिंग आहे असं म्हटलं जात होतं. तर तोच मिसिंग प्रकार आता घडवून आणण्यात येणार आहे आणि म्हणून त्या प्रोजेक्टला नाव देत आहोत आपण Missing Link Project. या प्रोजेक्टमुळे हा जो घाट सेक्शन आहे मित्रांनो तो बायपास केला जाणार आहे. तर असा हा प्रोजेक्ट असणार आहे. तर या प्रोजेक्टमध्ये दोन बोगदे आणि दोन ब्रिज असणार आहेत. सर्वात महत्वाचं जे दोन बोगदे असणार आहेत त्या दोन बोगद्यांपैकी एक बोगदा आठ पॉईंट ब्याण्णव किलोमीटर लांबीचा आहे. हा वन ऑफ the longest बोगदा आपल्या महाराष्ट्रात किंवा भारतात आहे असं आपण म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही मित्रांनो. हे एक त्याचं प्रमुख आकर्षण असणार आहे. आणि दुसरं प्रमुख आकर्षण म्हणजे केबल स्टेड सस्पेन्शन ब्रिज. हा जो ब्रिज आहे हा एक इंजिनिअरिंग दृष्ट्या एक मार्वल आहे असं समजलं जाईल. हा एक सस्पेन्शन ब्रिज असणार आहे आणि एकशे ऐंशी मीटर हाईट जी आहे त्या हाईट वरती हा भो हा जो ब्रिज आहे सस्पेन्शन ब्रिज तो बांधला जाणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचा हा प्रोजेक्ट असणार आहे आणि बेसिकली ही तेरा साडेतेरा किलोमीटरच्या आसपास ही मिसिंग लिंक असणार आहे. पण हा खूपच खडतर परिसरामधून, कारण टेरेन जो आहे तो तुम्हाला माहिती आहे, इथं तुम्हाला आपले ब्युटिफुल सह्याद्री आहेत, त्या सह्याद्रीमधून तुम्हाला काम करत करत हा प्रोजेक्ट कंप्लीट करायचा आहे. ऑब्व्हियसली एन्व्हायरमेंट कन्सर्न्स आहेतच, पण ॲट the same time हा प्रोजेक्ट जो आहे तो घडत आहे त्या ठिकाणी, त्याबद्दल आपण चर्चा करत आहोत. तर ह्या डिफिकल्ट टेरेनमधून हा प्रोजेक्ट बांधून आता तो प्रोजेक्ट जो आहे एम एस आर डी सीनी कंप्लीट करत आणलेला आहे. तर काही महिन्यांमध्ये किंवा एखाद वर्षामध्ये हा प्रोजेक्ट जो आहे तो आपल्याला अस्तित्वात येताना लवकरच दिसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, असा हा प्रोजेक्ट जो आहे तो तुम्हाला या इन्फॉर्मेशन या प्रोजेक्ट बद्दलची कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपण असेच वेगवेगळे व्हिडिओज जे आहेत ते घेऊन येणार आहोत. तुम्ही मला सांगू शकता नेक्स्ट व्हिडिओ आपण कुठल्या टॉपिकवर बनवायचा, कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि, आणि चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका मित्रांनो. परत भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.